नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव गाव सांगा सर.
माझं नाव अनिल तुकाराम दुधाने, मुक्काम पोस्ट खिंगर, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा.
अच्छा, अ, ही केरन टेक्नॉलॉजी आहे.
अच्छा.
तर आपण स्ट्रॉबेरी पिकासाठी वापरली.
हां.
अ, एक पंधरा दिवस झाले आपल्याला वापरलेले.
हो, पंधरा दिवस झाले वापरलेले.
तुम्ही ते अ, कशा पद्धतीत केलं सर?
त्याची कॅरॉन टेक्नॉलॉजीचे बॉप आणि बॉस हे दोन प्रोडक्ट मी वापरले. त्याची स्लरी बनवली दोनशे लिटर पाण्यामध्ये आणि ती ड्रीपद्वारे स्ट्रॉबेरीला दिली आणि पंधरा दिवसानंतर मला एकदम उत्तम प्रकारे मला चांगला रिझल्ट याद्वारे मिळालेला आहे.
अ, अच्छा, आम आम्हाला दाखवा जरा तुम्हाला काय काय रिझल्ट भेटला ते जरा आमच्या शेतकरी बांधवांना.
खूपच. हा बघा ना, हे झाडामध्ये सात आठ फुटवे किंवा फळ फळाचं फळ एकदम फळ असे शायनिंग बाज, हुंडी चांगल्या प्रकारे, पानाला ग्लिजिंग चांगली आहे,
पानाची जाडी पण चांगली आहे.
पानाची जाडी वगैरे, ते पानं मोठी आहेत, पसरट.
अच्छा. अच्छा, मग अ, आत्ता अ, आपण जे तुमच्या बरोबर आहे प्लॉट तो या- ह्या लेवलचा दिसतोय का आपल्याला या आजूबाजूला?
आजूबाजूला नाही, ज्यांनी वा मी वापरलं आहे त्यामुळे मला माहिती आहे चांगल्या प्रकारे एकदम मस्त चांगलाच मला अनुभव आलेला आहे.
अनुभव आला.
नक्कीच नक्कीच एक नंबर अनुभव आलेला आहे, रिझल्ट चांगलाच आहे. आणि कॅरॉन टेक्नॉलॉजीचे हे प्रोडक्ट एकदम उत्तम आहेत आणि इतर ठिकाणी आणि मा माती बघाल तर माती आतून मौसूदपणा अशी भुसभुशीत झालेली आहे.
मातीत काय बदल जाणवला सर तुम्हाला?
हो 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 पहिला कडकपणा होता तो एकदम निघून गेलेला आहे आणि चांगल्या प्रकारे माती वगैरे नरम अशी, त्यामुळं खाद्यपुरवठा, अन्न संश्लेषण करण्याची क्रिया आहे ते चांगल्या पद्धतीत वाढली चांगली.
भुसभुशीत झाली ना? अच्छा, हम्म. क्रिया वाढली चांगली. अच्छा, अ, जरा रासायनिक खर्च तुम्हाला सांगा, तुम्हाला काय फरक वाटतोय का जरा?
नक्कीच नक्कीच रासायनिक खताचा पण उत्कृष्ट म्हणजे ब बचत चांगल्या पद्धतीत होती आहे.
होईल अजून इथनं पुढं तुम्हाला
हो, आणि इथून पुढं अजून हे प्रोडक्ट्स अजून पंधरा दिवसांनी मी परत सोडणार, त्यामुळं आणखीन पुढं चांगल्या पद्धतीत रिझल्ट मिळेलच.
सोडणार. अच्छा, मग हे कॅरन टेक्नॉलॉजी इतर शेतकरी बांधवांसाठी तुमचा काय सल्ला असेल?
नक्कीच त्यांनी पण मला असं वाटतं की मी वापरली त्या पद्धतीत त्यांनी पण वापरायला हवा आणि त्यांना पण माझ्या पद्धतीत चांगला रिझल्ट मिळेल.
मिळेल. तुम्ही पण इतर शेतकरी बांधवांपर्यंत आम्हाला पोहोचवाल.
आणि मी सांगणारच, नक्की नक्की नक्कीच नक्कीच.
ओके. वेळात वेळ काढून आपण कॅरन टेक्नॉलॉजीला मुलाखत दिल्याबद्दल आपलं खूप खूप कॅरन टेक्नॉलॉजीतर्फे धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. तुम तुमचं पण मी आभारी.